नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर तालुक्यातील शासकीय विश्रामगृह येथे. माझ्या पाठीमागचे जे चित्र पाहताय ते आहे डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना महाराष्ट्र राज्य यांची एक कार्यशाळा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून समाज बांधवांना समाजामधल्या विविध घटकासंदर्भात विचारविनिमय करण्याकरिता आणि येणाऱ्या राजकीय भूमिका या अनुषंगाने सुद्धा चर्चा झाल्याचं या ठिकाणी सांगण्यात येते. त्याचबरोबर काही कार्यकर्त्यांची सुद्धा या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. देगलूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष म्हणून यादव पुंडलिक नरंगलकर यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून बालाजी गणपत बोयावार यांचंही या ठिकाणी निवड करण्यात आल्याचं सांगण्यात येते. या कार्यक्रमासाठी जिल्हा अध्यक्ष पंडित वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स या संघटनेच्या तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली. काय भावना व्यक्त करता?
काय नाही, मी भावना व्यक्त करतो की जे मला जे पद दिले ते वाघमारे साहेब दिले, त्यांचा आभार मानतो. आणि हे जे कार्यक्रम झाले शासकीय भवनामध्ये म्हणजे झालेले आहे, पार पडलेले आहे, मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. आणि मी एवढंच बोलतो की मला जास्त बोलता येत नाही की बाबा मी त्यांचा आभारी आहे आणि मी जे काम करेल ते माझ्या मनपूर्वक पार पाडेल, ही व्यक्त भावना व्यक्त करतो.
आज देगलूर येथील शासकीय विश्रामगृह येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स यांच्या वतीने कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर काही पदाधिकाऱ्यांची सुद्धा निवड करण्यात आली. काय यामागचं नेमकी भूमिका काय, काय सांगाल याबद्दल?
मुख्य देगलूर तालुक्यामध्ये आज दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस या रोजी विश्रामगृहामध्ये समाज संघटनेची बैठक आयोजित करण्यात आली आणि डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना ए बी एस फोर्स या संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी सन्माननीय यादवराव नरंगलकर यांची सर्वानुमते तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली व त्यांच्यासोबत उपाध्यक्ष म्हणून बालाजी भोयवार यांची पण निवड करण्यात आली आणि संपर्क प्रमुख तालुका अध्यक्ष म्हणून सन्माननीय सुरेश गौलवाड यांची पण निवड करण्यात आली. या निवडीच्या मागे या कार्यशाळेचा उद्देश, आज ही कार्यशाळा या ठिकाणी घेण्यात आली, एवढा उद्देश त्यामागचा आहे की देगलूर तालुक्यामधील मातंग समाजाची संघटना समाज बांधवापर्यंत तळागाळातल्या त्या पोहोचली पाहिजे आणि समाज बांधवांनी त्या संघटनेच्या माध्यमातून आपल्या समाजाला न्याय हक्कासाठी उपेक्षित बहुजनापर्यंत सर्वांना सोबत घेऊन कार्य करण्यासाठी, काम करण्यासाठी या संघटनेचं आयोजन या ठिकाणी घेण्यात आलं आहे. आणि या कार्यक्रमाला जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय पंडितरावजी वाघमारे साहेब, टी एन वाघमारे साहेब, व मुखेड तालुका अध्यक्ष म्हणून मी स्वतः डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आपण इथं सर्व आमचे सूत्रसंचालन या ठिकाणी कार्यक्रमाचे केलेले सन्माननीय गंगाधरराव पोतंगले साहेब हे सुद्धा कार्यक्रमाला खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केल्याबद्दल या संघटनेच्या बांधिलकीसाठी आम्ही सगळेजण अहोरात्र कष्ट करून या संघटनेला पुढे नेण्याचं काम आम्ही सगळ्यांनी करणार आहोत.
समाज बांधवाच्या दृष्टिकोनातून समाज हिताचे जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे तळागाळापर्यंत पोहोचणे हा यामागचा महत्त्वाचा उद्देश आहे, असं या संघटनेच्या माध्यमातून सांगण्यात आले. पाहत रहा Mind Light media.